जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. मुलींच्या उज्ज्वल भविष्यासाठी किशोरवयीन मुलींना भेडसावणाऱ्या प्रमुख समस्या ओळखण्यासाठी आणि नाविन्यपूर्ण उपाय सुचवण्यासाठी प्री इव्हेंट स्पर्धाचे आयोजन, विविध शाळांमधील तीन हजार दोनशे किशोरवयीन मुलींचे सहभाग. मुलींच्या उज्ज्वल भविष्यासाठी भारतकेअर्स स्वास्थ्य सहेली प्रकल्पांतर्गत मेट्रोपोलिस फाउंडेशनच्या पाठिंब्याने "उज्ज्वलभविष्यासाठी मुलींचे सक्षमीकरण" या थीमवर केंद्रित एक विशेष उपक्रम शासकीय माध्यमिक आश्रमशाळा वाघाळे येथे आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाचा एक भाग म्हणून किशोरी मंचच्या सदस्यांमध्ये किशोरवयीन मुलींना भेडसावणाऱ्या प्रमुख समस्या ओळखण्यासाठी आणि नाविन्यपूर्ण उपाय सुचवण्यासाठी प्री इव्हेंट स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत एकशे साठ किशोरी मंच सदस्य आणि विविध शाळांमधील तीन हजार दोनशे किशोरवयीन मुलींनी उत्साहपूर्ण सहभाग घेतला होता. किशोरवयात हॉर्मोनल असंतुलनामुळे होणाऱ्या समस्या आणि त्यावरील उपाय, बालमजुरी, स्त्री भ्रूणहत्या, मासिक पाळीच्या स्वच्छता पद्धती व उपाय या विषयांवर मुलींना मार्गदर्शन करण्यात आले. तसेच विविध क्षेत्रात भारताच्या प्रगतीमध्ये महिला आणि मुलींच्या महत्त्वपूर्ण भूमिकेवर प्रकाश टाकण्यात आहे. त्यांच्या प्रेरणादायी शब्दांनी आरोग्य, शिक्षण आणि नेतृत्व उपक्रमांच्या महत्त्वावर जोर दिला. मुलींचे उज्ज्वल, अधिक सशक्त भविष्य बनवण्यासाठी सक्रिय पावले उचलण्यासाठी प्रोत्साहनपूर्वक मार्गदर्शन केले. वाघाळे ग्रामपंचायत येथील ग्रामपंचायत सदस्य यांनीही कार्यक्रमाला उपस्थित राहून किशोरवयीन मुलींना मार्गदर्शन केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.